डांबून ठेवलेल्या एकाहत्तर गोवंश जनावरांची पोलिसांकडून सुटका. सविस्तर वृत्त असे की नवापूर शहरात दिनांक चौदा जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास इस्लामपुरा भागात स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग व नवापूर पोलीस ठाण्याच्या गुप्त माहितीवरून इस्लामपुरा भागात बेकायदेशीर गोवंश जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करण्याच्या इराद्याने बंदिस्त घरात व जुन्या वाड्यात जनावरांना लहान दोरीने जखडून त्यांना हालचाल न करता येणार अशा निर्दयतेने बांधलेल्या अवस्थेत आढळून आले. जनावरांना चारा पाण्याविना ठेवताना डांबून ठेवलेल्या परिस्थितीत एकाहत्तर गोवंश जनावरे मिळून आले आहेत. यात आसिम कासिम कुरेशी, जुबेर उर्फ बैऱ्या रहमान कुरेशी, रऊफ दाऊद कुरेशी, शाहरुख सलीम कुरेशी, अरबाज युसुफ कुरेशी, जाकीर उर्फ पट्टो अजीज कुरेशी, समीर असलम कुरेशी, फकीरा इब्राहिम कुरेशी, अहमद खान अजीज खान, आबिद दाऊद कुरेशी, इन्नू उर्फ इनायत खान दिलेर, इरफान खान सईद कुरेशी, सर्व राहणार इस्लामपुरा नवापूर यांच्यावर नवापूर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र पशु स्वरक्षण व प्राण्यांच्या छळ अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक किरण खेडकर, नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निकम, उपनिरीक्षक मनोज पाटील, विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे यांनी केली आहे. इस्लामपुरा भागात मोठा पोलीस पाटा घेऊन ही कारवाई करण्यात आली आहे. सदर गोवंश जनावरे वाहनाने घेऊन नारायणपूर रोडवर असलेल्या गोशाळेत पाठवण्यात आले आहेत. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.